मोरांबा या मालिकेच्या 31 जानेवारीच्या भागामध्ये प्रभाकर चाळीमधून हातामध्ये बादली घेत अक्षय आता आपल्या रूमच्या दिशेने चाललेला असताना एक माणूस त्याला अडवतो आणि ओ भाऊ, पैसे कुठे आहेत? यावरती आता मात्र इकडे अक्षय म्हणतो, पैसे? कसले पैसे? तो माणूस सांगतो, पैसे म्हणजे काय, इथे ना आतमध्ये गेलात ना तो टॅक्स भरायला लागतो. यावरती अक्षय म्हणतो, टॅक्स आणि इथे? तो माणूस सांगतो, मग तुम्ही बाकी ठिकाणी कसे टॅक्स भरता तसे इथे सुद्धा टॅक्स भरायला लागतात. यावरती अक्षय म्हणतो, माझ्याकडे काही पैसे नाही आहेत. तो माणूस म्हणतो, ठीक आहे, पैसे नसतील पण बाकी काही असेल ते तर द्या. यावरती आता मात्र अक्षय म्हणतो, नाही, माझ्याकडे खरंच काही नाही आहे. आता मात्र इकडे तो माणूस म्हणतो, मग तुम्ही इथे कसे काय आणि बापाचं काय नाव बिव सांगाल की नाही? यावरती अक्षय म्हणतो, माझं नाव अक्षय सीमा मुकादम. तो माणूस म्हणतो, का बापाचं नाव तुम्ही लावत नाही का? अक्षय म्हणतो, नाही, बापाचं नाव मी नाही लावत. त्यावर तो माणूस म्हणतो, वा वा, मग तर आपलं चांगलंच जमणार, कारण माझा सुद्धा बापावरती खूप राग आहे. असं म्हणत तो अक्षयला तिकडे कॉट टाकतो आणि म्हणतो, या या, माझा सुद्धा बापावरती राग आहे म्हणून मी इकडे आलेलो आहे, माझं सगळं घरदार सोडून, आणि मी आता इथेच राहतो आहे, खोली घेतले आणि इथेच राहतोय. अक्षय म्हणतो, असं आहे का? मग तो माणूस कॉट टाकतो आणि म्हणतो, तुम्ही इथे बसा, मी तुम्हाला काहीतरी सांगतो. इथे आपण रिक्षा बिक्षा चालवतो, आपलं सगळं एकदम मजेत चाललंय, तुमच्या जॉब बाब पाण्याचं काय बघायचंय का? अक्षय म्हणतो, नाही, मस्त हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्स झालाय पण जॉब वगैरे अजून शोधायचा आहे. यावर तो माणूस म्हणतो, हा घ्या, हा मोबाईल घ्या. यावरती अक्षय म्हणतो, असं कसं तुमच्याकडून मी मोबाईल घेणार? तो माणूस म्हणतो, हो आपला कुठे आहे हा मोबाईल, आपण त्या रिक्षा चालवतो त्यातला एक जो होता ना माणूस, जो म्हातारा होता, खरं तर त्याचं वयच झालं होतं, एकदम फुटाची गोळी मिळाली आणि तो निघून गेला, हा मोबाईल आपल्याकडे आला. अक्षय म्हणतो, फुटाची गोळी म्हणजे काय? यावरती तो माणूस सांगतो, खपला खपला, अहो तो खपला ना, त्यामुळे आता आम्ही या सगळ्यामध्ये त्याला सोडूनच दिलं आणि तो मोबाईल घेऊन आलो. अक्षय म्हणतो, पण असं कसं कुणाचा मी मोबाईल घेऊ? तो माणूस सांगतो, अहो घ्या की, तुम्हाला जॉब बीप शोधायला होईल. तोपर्यंत रमाला आता इकडे ते वॉचमन सांगत असतात, बाळा तुला सामान तर मिळालं पण या सगळ्यामध्ये जेवण बनवायला भांडी. रमा म्हणते, हो म्हणजे एक दोन भांड्यांची गरज लागेल, कारण तसं काही तिकडे नाही आहे, एक छोटी बॉटल आहे खरी, त्यात पाणी भरून आणेन, पण बाकीची सोय तर मला करायलाच पाहिजे. यावर तो माणूस म्हणतो, हे बघ, या चाळीमध्ये रूमची अडचण आहे खरी, पैशाची अडचण आहे, पण भांडी कुंडी जुनी वापरात नसलेली खूप आहेत, माझ्या बायकोकडून बरीचशी भांडी घेऊन मी तुला देऊ शकतो, तू काळजी करू नको. असं म्हणत रमासाठी भांडी आणण्यासाठी तो जातो. त्यावरती इकडे आता अक्षयला हा माणूस सांगत असतो, हे बघ हा मोबाईल घे, म्हणजे म्हातारा एकदम एकदम लंपट होता, पोरींचे फोटो बिटो बघायचा, तू पण बघ. यावरती अक्षय म्हणतो, नाही नाही, अहो मी लग्न झालंय माझं, बायको आहे माझी आणि माझं माझ्या बायकोवरती नितांत प्रेम आहे, त्यामुळे हे काय सांगू नका बरं दादा. यावरती तो माणूस म्हणतो, हा मोबाईल तरी घ्या, तुम्हाला नोकरी मिळाली की. अक्षय म्हणतो, तुम्हाला लगेच आणून मोबाईल मी परत देईन. यावर तो माणूस म्हणतो, मोबाईलची मला काडी मात्र घाई नाहीये, मोबाईल ठेवा तुम्ही तुमच्याकडेच, फक्त मात्र आपण बसूया प्यायला. अक्षय म्हणतो, नाही नाही, आत्ता मी या कंडिशनमध्ये नाहीये की मी दारू वगैरे पिऊ शकेन, आपण नंतर, आधी मला नोकरी संदर्भात काहीतरी बघू दे. यावर तो माणूस म्हणतो, हा मोबाईल तुम्ही तुमच्याकडेच ठेवा, नोकरी शोधा, नोकरी वगैरे लागली की बसूया आपण दोघं जण, असं म्हणत तो माणूस पिण्याचा विषय काही सोडत नसतो. अक्षय नाईलाजाने तो मोबाईल घेतो, कारण मोबाईल घेतल्याशिवाय त्याला नोकरी संदर्भात काही माहिती मिळणार नसते, नोकरी संदर्भात त्याला काही शोधता येणार नसतं. मग नोकरी संदर्भात सगळं शोधण्यासाठी अक्षय आता तो मोबाईल ठेवून घेतो, त्या माणसाचे आभार मानतो आणि आता मोबाईलवरती जॉब सर्च करायला लागतो आणि तो म्हणतो की याच्यामध्ये मी लॉग इन वगैरे करेन माझं, मग सगळे कॉन्टॅक्ट्स मला मिळतील, मग मला कॉल करून एखादा जॉब मिळवता येईल. असं म्हणत अक्षय आता आपले सगळे कॉन्टॅक्ट्स त्या मोबाईलमध्ये घेतो आणि मोबाईलवरून एक एक करत कॉल करायला लागतो. तोपर्यंत रमा आता घरात येते. घरात आल्यावरती सगळ्यात पहिले चूल पेटवायला लागेल हा विचार करून ती चूल पेटवण्यासाठी सरपण वगैरे आणून ठेवते आणि विचार करते, मला तर या सगळ्याची सवय आहे, पण यांना यांना कसलीही सवय नाही आहे, कसं काय हे सगळं ॲडजस्ट करतील मला तर काही कळतच नाही आहे. ठीक आहे, पण मी तरी हार मानणार नाही आहे, असं म्हणत रमा आता पुन्हा एकदा चूल मांडते आणि नव्याने सगळं बनवण्यासाठी या घरामध्ये माझं हक्काचं पहिलं जेवण, आमच्या दोघांच्या हक्काचा पहिला संसार, असं म्हणत रमा आता सुरुवात करते. तोपर्यंत अक्षय एक कॉल करतो आणि तो म्हणतो, खरं तर मी हेडशेफच्या कामासाठी कॉल केलेला आहे, पण त्या हेडशेफसाठी ऑलरेडी कोणीतरी रिक्रुटमेंट दिलेली असते आणि त्यांची निवड झालेली असते. तोपर्यंत इकडे आता वॉचमन काका हातामध्ये भांडी घेऊन बरंचसं सामान घेऊन रमाताई रमाताई असं म्हणत रमाला आवाज देतात. रमा म्हणते, काका रमाताई रमाताई काय म्हणताय, रमा बरं म्हणा म्हणा फक्त मला बरं. यावरती काका म्हणतात, ठीक आहे रमाबाई, असं म्हणत काका काही रमा म्हणायला तयार नसतात. काका म्हणतात, ही बघा ही थोडीशी भांडी आणलेत ती घ्या ठेवून बरं. रमा म्हणते, काका तुम्ही भांडी आणलीत खरी, पण या भांड्यांच्या मध्ये हे काय भरून आणलेत? त्यावरती काका म्हणतात, बायको सांगितलं की नुसती भांडी कशी घेऊन जाल, जरा तेल तिखट मीठ मसाला हे पण घेऊन जा, त्याशिवाय जेवणाला गोडी ती काय. रमाचे डोळे भरून येतात. रमा विचार करते, खरंच म्हणजे आपलं कुठचं तरी जन्मीचं पुण्य असेल म्हणून ही माणसं आपल्याला अशी मदत करण्यासाठी भेटत आहेत. रमाच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. काका म्हणतात, सुखी राहा आणि दोघांनी छानपैकी संसार करा आणि छानपैकी जेवण जेवा. कसं आहे, आम्ही ज्या वेळेला कंपनीमध्ये तुमच्या काम करत होतो तेव्हासुद्धा तुम्ही आम्हाला असाच आधार दिलात, आमच्यासोबत जेवण जेवलात, आम्हाला कधी नोकराचा दर्जा दिला नाहीत. खरंच तुमचे जितके आभार मानावे तितके कमी आहेत. इकडे रमाच्या डोळ्यात पाणी येतं, कारण ज्या घरच्यांसाठी इतकं केलं, जे घरचे आपले हक्काचे आहेत त्या घरच्यांनी एक वेळचं जेवण नाकारलं, पण जी माणसं आपल्या हक्काची पण नाही आहेत ती माणसं आपल्याला भरभरून जेवण देत आहेत. रमाच्या डोळ्यात पाणी येतं, ती ते सामान घेते, चूल पेटवते आणि जेवण करायला लागते. अक्षय दुसरा कॉल करतो. दुसरा कॉल केल्यावरती तो सांगतो, हेडशेफच्या कामासाठी मी कॉल केला आहे तुम्हाला. यावरती पलीकडून उत्तर येतं, हो तुम्ही उद्या इंटरव्ह्यूसाठी या. अक्षयचा आनंद गगनात मावेनासा होतो. त्याने घेतलेलं शिक्षण याचे आता चीज होणार असते. दुसऱ्या दिवशी अक्षयला हेडशेफच्या इंटरव्ह्यूसाठी बोलवलेलं असतं.
धावत पळत रमाला हे सांगावं म्हणून अक्षय रमाच्या दिशेने येतो, म्हणजे घराच्या दिशेने येतो. पाहतो तर काय, घराच्या बाहेर खूप सारा धूर. रमा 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 असं ओरडत अक्षय बाहेर येतो. रमा, काय चाललंय हे सगळं, असा कसा हा धूर? यावरती रमा म्हणते, अहो काही नाही, तुम्ही बाहेर बसा बरं, इथे मी चूल लावले, जेवण केल्याशिवाय आपल्याला जेवायला मिळेल का? अक्षय आता सगळ्या सामानाकडे पाहतच बसतो आणि रमा, हे सगळं सामान कुठून मिळवलंस? रमा म्हणते, मी तुम्हाला म्हटलं ना, देवाची कृपा असेल तर सगळं काही ठीक होईल, आपली पुण्याईच कामाला आलेली आहे, तुम्ही काळजी करू नका, इकडे धुराचा तुम्हाला त्रास होईल, तुम्ही बाहेर बसा. अक्षय म्हणतो, तुला माहिती आहे का, मला ना या सगळ्यामध्ये आता मात्र एक काम मिळालेलं आहे, म्हणजे कामासाठी उद्या इंटरव्ह्यूला जायचं आहे. तुला माहिती आहे का, हा इंटरव्ह्यू हेडशेफच्या पदासाठी मी देणार आहे. असं म्हणत तो आता रमाला घडलेला सगळा प्रकार सांगतो. रमा सांगते, बरं झालं, या इंटरव्ह्यूमुळे तुम्हाला जॉब नक्कीच मिळेल. असं म्हणत रमासुद्धा आता मात्र अक्षयला बाहेर बसायला सांगते. पण अक्षय काही बाहेर जात नाही. रमाच्या डोळ्यामधले अश्रू पुसत अक्षय सांगतो, या डोळ्यामध्ये माझ्यामुळे अश्रू आलेत ना, माझ्या इतका वाईट नवरा कुणी नाही ना रमा. रमा सांगते, हे बघा, एका बाईला आपला नवरा आपल्यासोबत असणं हे महत्त्वाचं असतं, मग झोपडीत राहू दे किंवा कोणत्याही महालात राहू दे, नवरा चांगला असणं हे महत्त्वाचं. पण अक्षयला काही हे पटत नाही. रमाचे आपल्यामुळे हाल होत आहेत हे अक्षयला कळत असतं. अक्षय मात्र तिकडे पाहत असतो आणि त्याच वेळेला रमाचे होणारे हाल बघून त्याच्या डोळ्यात पाणी येतं. अक्षय विचार करतो, खरंच म्हणजे आपल्यामुळे रमाला होणारा त्रास आपण काहीही करून कमी करू शकत नाही, याचं त्याला खूप वाईट वाटतं. मग रमा आता त्यांच्या जेवणाची पहिली खिचडी, म्हणजे त्यांच्या घरामधली पहिली खिचडी बनवून आता अक्षयच्या समोर आणते आणि म्हणते, घ्या, आपल्या नव्या संसाराचा पहिला घास आपण एकमेकांना भरवूया. अक्षय म्हणतो, रमा किती पॉझिटिव्हिटी आहे तुझ्यामध्ये. रमा म्हणते, काळजी करू नका, सगळं काही ठीक होईल. अक्षय म्हणतो, हो, उद्या मी जॉब इंटरव्ह्यूसाठी जाणार आहे. असं म्हणत तो आता रमाला जॉब इंटरव्ह्यूसाठी सांगतो. मग दोघंजण छानपैकी जेवण करतात, एकमेकांना घास भरवतात आणि जेवण जेवतात. या घरातला त्यांचा पहिली खिचडी असते, पहिला घास असतो, दोघंजण एन्जॉय करतात. तोपर्यंत इकडे आता रेवाची कारस्थानं संपता संपत नसतात. रेवाने आता अक्षयचं शर्ट आपल्या अंगामध्ये चढवलेलं असतं. ते शर्ट अंगात चढवून रेवा विचार करते की काहीही झालं तरी या घरामधलं रमाचं स्थान मी आता संपवणार आहे. आणि रमाच्या सगळ्या साड्या ती काढते. रमाच्या साड्या काढून त्या खाली पायदळी तुडवते आणि रमा, तुला सुद्धा या घरातून मी अशीच पायदळी तुडवत बाहेर काढणार आहे. त्याच वेळेला इकडे आता रमा विचार करत असते की मला झोपायचं तर आहे, पण उशी कुठे आहे? असं म्हटल्यावरती अक्षय तिला आपल्या हाताची उशी करून आपल्याजवळ खेचतो. रमा म्हणते, याच उशीची तर मला गरज होती की. नवीन संसारामध्ये आता पहिला त्यांचा संसार सुरू झालेला असतो आणि नवरा बायको म्हणून रमा आणि अक्षय एकांत हा पहिल्यांदाच अनुभवणार असतात. या एकांतामध्ये आता रमा अक्षय एकत्र येणार, नवरा बायको म्हणून त्यांच्या सुखी संसाराची सुरुवात होणार आणि इथूनच मालिका पाहायला फारच रंजक होणार आहे.